श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणत्या रंगाची साडी घालावी आणि कोणत्या रंगाची साडी घालू नये, कोणते आहेत शुभ रंग याबद्दलची आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासोबतच माहिती महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. पहिला तर आहे पांढरा रंग. पांढरा रंग हा शीतलतेचं प्रतीक आहे. पांढरा रंग हा माता लक्ष्मीला अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहे. मात्र संपूर्ण पांढरा शुभ्र रंगाची साडी या दिवशी अजिबात घालायची नाही, टाळायची आहे पांढऱ्या शुभ्र रंगाची साडी. हा पांढरा रंगाची साडी असेल तर त्याला कमीत कमी लाल, पिवळे असे काठ असावे, म्हणजे वेगळ्या कोणत्या रंगाचे तरी काठ असावे. संपूर्ण पांढरी कोरी साडी कधीही वटपौर्णिमेच्या पूजे दिवशी घालू नये, हे अतिशय म्हणजे अतिशय चुकीचं आहे. त्यासोबतच गुलाबी रंग हा माता लक्ष्मीला आकर्षित करणारा रंग आहे. गुलाबी आणि लाल रंग, लाल रंग हे सौभाग्याचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे गुलाबी रंग हा माता लक्ष्मीला आकर्षित करून घेतो आपल्याकडे. याच्यासाठी तुम्ही गुलाबी, पिंक म्हणजे फेंट गुलाबी, डार्क गुलाबी किंवा लाल रंगाची साडी घालू शकता की ज्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपाही होण्यासाठी सुरुवात होत असते. पिवळा रंग हा गुरुचं प्रतीक आहे, गुरुग्रहाशी निगडीत आहे आणि गुरुग्रह हा साक्षात विष्णू भगवानांच्या अधीन आहे. याच्यासाठी आपल्याला पिवळा रंगाची देखील आपण साडी वापरू शकतो. आता यामध्ये आपण पिवळा, केसरी, संत्रे कलर असा जे काही कलर आहे, जे पिवळ्या रंगामध्ये पण भरपूर आता व्हरायटी येते, तर तशा साड्या आपण घालू शकतो. त्यासोबतच हिरवा रंग हे समृद्धीचं प्रतीक आहे. जिथं हिरवा रंग आहे त्या ठिकाणी सुख आणि शांती ही वास करायला सुरुवात होत असते. याच्यासाठी आपल्याला हिरवा रंग देखील घालायचा आहे. जास्तीत जास्त हिरव्या रंगाचा वापर करायचा आहे, जसं की हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. आणि आपल्याला या दिवशी हिरवळ जतन करण्यासाठी म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जास्त चांगलं व्हावं असं जर वाटत असेल तर या दिवशी आवर्जून एखादं तरी रोप आपल्याला लावायचं आहे. मग ते कोणत्याही झाडाचं तुम्ही लावू शकता की ज्यामुळे आपला बुध ग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होतो, मजबूत होतो आणि आपल्या आयुष्यामधल्या बऱ्याच अडचणी या नाहीशा होत असतात. आता कोणते रंग घालायचे नाहीत याबद्दल जाणून घेऊयात. पहिलं तर मी सांगितलेलं आहे की पांढरा शुभ्र रंग अजिबात घालायचा नाही, पूर्णपणे टाळायचा आहे कटाक्षाने. तुम्ही पांढरा, लाल, पांढरा, पिवळा किंवा पांढरा, गुलाबी असं कोणतंही वापरू शकता कॉम्बिनेशन, मात्र पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी ही अजिबात नेसू नये. यासोबतच काळ्या रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या पूजेसाठी वर्जित केलेली आहे. काळ्या रंगाची साडी, काळ्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा ब्लाऊज अजिबात वापरायचा नाही. ओटीसाठी काळा निळा रंग टाळायचा आहे. जे आपण ओटी भरणार वटपौर्णिमेच्या दिवशी, त्या दिवशी काळा, निळा आणि पांढरा रंग टाळायचा आहे. ह्या तिन्ही रंगाचे ब्लाऊज पीस अजिबात ओटीसाठी वापरायचे नाहीत. असं केल्यामुळे काय होतं की आपल्या आयुष्यावरती आणि आपल्यावरती निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा वाढीस लागतो आणि घरामध्ये कोणतंही काम कधीही व्यवस्थितरित्या पार पडत नाही. तर याच्यासाठी आपल्याला या चुका टाळायच्या आहेत. या उलट तुम्ही लाल, जसं की मी म्हटलं लाल, पिवळा, नंतर हिरवा अशा रंगाच्या ब्लाऊज पीसाने ओटी नक्कीच भरू शकता. हे अतिशय म्हणजे अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. तर माहिती कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.